महाराष्ट्राचे राजे छत्रपती शिवाजी महाराजांचे या ठिकाणी पूजन करतील. मी आता सगळ्यांना विनंती करतो की आपण शांतपणे या ठिकाणी उपस्थित राहू. आपण या ठिकाणी दोन शब्द मार्गदर्शनाचे ऐकावे. मी ही नम्र विनंती करतो की आपण या ठिकाणी छत्रपती महाराज की, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर की, महानायक वसंतराव नाईक की. आपण या ठिकाणी उपस्थित राहिला, आपण सर्वांचा या ठिकाणी धन्यवाद करतो. आणि आपण या ठिकाणी मी एक दोन शब्द या ठिकाणी प्रास्ताविक या ठिकाणी बोलत आहे. जोडगव्हाण हे गाव तीन त्रिकुटाच्या माध्यमातून वसलेलं आहे. याचा इतिहास सुद्धा आपल्याला माहित असला पाहिजे. एक तर मराठवाड्यातून आलेले सर्व पाटील संस्थानिक, दुसरे नाग आणि विदर्भातून आलेले सर्व आपले बौद्धवासीय आणि राजस्थानमधून आलेले सर्व बंजारा समाजातील सर्व जनता या ठिकाणी जोडगव्हाणमध्ये उपस्थित म्हणून या ठिकाणी काम करत आहे. तसेच या ठिकाणी आपल्याला सोपान मांजर साहेबांच्या माध्यमातून पोळ्याच्या अंतर्गत आपण कसं नियोजन करावं हे सुद्धा आपण शेकडो वर्षापासून या ठिकाणी विनंती आपण या ठिकाणी करत आहोत. हक्कासाठी पहिल्यांदा लढणारे गणपत मिस्त्री या ठिकाणी आपल्याला न्याय अधिकार काय असतं हे मंदिर म्हणजे मिळवून देण्याचं काम सुद्धा त्यांनी लेखी स्वरूपात पहिल्यांदा जोडगव्हाण या नगरामध्ये केलं. तसेच बलराम पाटलांनी आपल्याला या ठिकाणी गजानन महाराजाची पुण्यतिथी करून लोकांना अध्यात्म काय असतो हे सांगण्याचं या ठिकाणी जोरदार काम केलेलं आहे. तांड्यामध्ये मेघा नाईक यांनी देवला नाईक तसेच या ठिकाणी नायकांनी नायक आणि कारभारी जसं राष्ट्रपती आणि पंतप्रधान असतो त्यामध्ये तांडा कसा चालवायचा त्याची नियमावली कशी असते हे सर्वपणे मांडण्याचं काम तांड्यामध्ये मेघा नायकाच्या माध्यमातून झालेलं आहे. तसेच राजकीय लोक डॉक्टर बाबासाहेब आंबेडकरांनी सांगितलं की पहिल्यांदा ज्ञान घ्या, शिक्षण घ्या, नंतर शिक्षणाच्या माध्यमातून शुद्धपणे पैसा कमवा आणि त्याच्यानंतर आपल्याला जमलं तर समाजासाठी राजकारणामध्ये म्हणजे नीतिशास्त्रामध्ये उठण्याचं काम करा. कारण नीतिशास्त्र हे तिन्ही शास्त्राला जोडून घेतो, समाजकारण, राजकारण आणि अर्थकारण. मी पहिल्यांदाच आपल्या या जोडगाव नगरीमध्ये बोलत आहे, कारण मी जवळपास मराठवाड्यामध्ये 8 जिल्ह्यामध्ये जवळपास 300 तांड्यावर जाऊन आणि गावावर जाऊन त्या ठिकाणी प्रबोधन करण्याचं काम करतो. तसेच या ठिकाणी तसेच यानंतर आपल्या या लोकसभा अकोला लोकसभा मतदारसंघातून ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर हे या ठिकाणी आपल्या या सरकार या लोकसभेमध्ये आपल्याला न्याय देण्यासाठी, अधिकार देण्यासाठी उभे राहणार आहे. तसेच या मालेगाव आणि रिसोडमध्ये जवळपास माझ्या मते या ठिकाणी दोन सर्कलमध्ये थोडंसं नॉलेज असणं गरजेचं आहे, कारण राजकारण करत असताना मतदान करणारा वर्ग हा जवळपास 80% आपण अज्ञानाच्या माध्यमातून करतो. कारण मालेगावमध्ये जवळपास 9 जिल्हा परिषद सर्कल आहेत आणि 117 गाव आहेत आणि रिसोडमध्ये 9 जिल्हा परिषद सदस्य आहेत आणि 101 गाव आहेत. या जवळपास यामध्ये 218 गावामध्ये ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेब प्रत्यक्षपणे आपल्या गावाला भेटी देऊन आणि राजकारण काय असते, समाजकारण काय असते, अर्थकारण काय असते याचं प्रबोधन करण्यासाठी येत आहे.
नाही ना, असंच काम नाही. कोणाची मजाल एवढी आपल्याला बसवायची, कोणाची मजाल आपल्याला एवढी बसवायची.
या ठिकाणी किरणताई आपल्या समोर दोन शब्द बोलतील, मी असं त्यांना विनंती करतो आणि आपल्या समोर प्रबोधन करतील अशी मी त्यांना विनंती करतो.
एक तर नियोजन व्यवस्थित नाही तुमचं, आम्हाला बसवायला खाली.
सर्व बहुजन विचारवादी महापुरुषांना त्रिवार अभिवादन करते. आजच्या या सभेसाठी आणि सन्माननीय साहेबांना ऐकण्यासाठी आलेले सगळे बंधू भगिनींनो आणि मंचावर उपस्थित असलेले सन्माननीय साहेब, अंजलीताई, तालुका कमिटी, जिल्हा कमिटी आणि या सर्कलचे सर्व पदाधिकारी,
खंबा यायला दादा म्हणतात, खंबा खंबा यायला म्हणतो.
आज या ठिकाणी अतिशय उत्साहाच्या वातावरणात तुम्ही या कार्यक्रमाचं आयोजन केलेलं आहे.
हे
वेळ कमी आहे, सगळ्याच गोष्टींसाठी वेळ कमी आहे आणि सगळ्यात पहिलं टार्गेट म्हणजे आपल्याला लोकसभेला आता सामोरं जायचं आहे. लोकसभा निवडणूक ही या लोकशाही देशातली कदाचित शेवटची निवडणूक असेल असं तुम्हा आम्हाला सर्वांना वाटत आहे. कारण हे जे सरकार आहे, भारत सरकार, म्हणजे आम्हाला भारत सरकार या शब्दाचा विसर पडला आहे आणि आम्ही त्या सरकारला मोदी सरकार म्हणतो आहे.
झालं का? नाही व्हायला.
म्हणजे मोदी स्वतःची मालमत्ता आणि हुकुमशाही गाजवण्याचा प्रयत्न करतो आहे असं याच्यातून स्पष्ट दिसतं. आणि म्हणून आम्हाला नव्याने या देशामध्ये फक्त भारत सरकार अस्तित्वात आणायचं आहे आणि हे मोदी सरकार घालवायचं आहे. म्हणून वंचित बहुजन आघाडीचे आम्हाला हात बळकट करायचे आहे. बंधूंनो आणि भगिनींनो, हा जो संपूर्ण परिसर आहे, फिरत असताना लक्षात आलं की जे वाड्या वस्त्या आहेत, तांडे आहेत, ते अतिशय दुर्लक्षित आहेत.
या तांड्यामधला किंवा या वाड्या वस्त्यांमधला जो तरुण आहे तो आजही बेरोजगार आहे, शिक्षणाच्या सोयी नाही आणि ह्या सगळ्या गोष्टींना आम्ही मुकाट्याने सामोरं जात असतो.
माईक आणा लागत होता, माईक आणा लागत होता.
फक्त जातीचा माणूस म्हणून आम्ही जातीच्या माणसाला मतदान करणं सोडून द्या, तर आमच्या विचाराचा माणूस असेल, आम्हाला कुठेतरी पुढे नेत असेल, आमच्या मुलाबाळांचा भविष्याचा विचार करत असेल तर त्या माणसाच्या सोबत जा.
आणलेला आहे पण डिक्कीत ठेवलेला आहे. इकडे आणाच लागत होता.
आणि सध्या तरी तुम्हाला सगळ्यांना माहिती आहे की संपूर्ण महाराष्ट्रात एकच बुलंद तोफ धडाडते आहे, ती म्हणजे श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकर. या ठिकाणी मोदी सरकारचे घोटाळे असो किंवा त्यांची हुकुमशाही असो, त्यांची दंडुकेशाही असो, की या महाराष्ट्रातलं तीन पायावर चालणारं सरकार असो, दोन दोन उपमुख्यमंत्र्याचं सरकार असो, या सरकारचं सगळं पितळ उघडं पाडण्याचं काम जर कोणी करत असेल तर फक्त आणि फक्त आमचे साहेब करत आहेत. कारण इथे काँग्रेस ही मुर्दाड झालेली आहे, इथे राष्ट्रवादी मुर्दाड झालेली आहे आणि सेनेला स्वतःचं अस्तित्व टिकवण्यासाठी सेना सुद्धा धडपडते आहे. यांना ईडीची भीती आहे म्हणून हे कोणीच काही बोलत नाहीत, मूक गिळून बसलेले आहे. ज्या काँग्रेसला 70 वर्ष संधी दिल्यानंतरही आज गावगाड्याची परिस्थिती तीच आहे, मुलाबाळांची परिस्थिती तीच आहे, आमच्या आरोग्याचे शिक्षणाचे प्रश्न तेच आहेत, तर आम्ही पुन्हा पुन्हा त्यांना का निवडून द्यावं हा प्रश्न आम्ही आमच्या मनाला स्वतःच विचारला पाहिजे. आणि म्हणून आमच्या सर्वांच्या जर प्रश्नांना खऱ्या अर्थाने या सगळ्या प्रश्नांना पूर्णविराम द्यायचा असेल, एक नवा सूर्य उगवायचा असेल तर श्रद्धेय बाळासाहेब आंबेडकरांशिवाय पर्याय नाही, हे या ठिकाणी सांगते आणि थांबते. जय भीम, जय संविधान, जय बिरसा.
मी याच्या समोर छोटेखानी म्हणून सत्कार करण्याचा कार्यक्रम करणार आहे. वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर यांचा सत्कार श्रीमान शंकरराव पाटील हे करतील. मी त्यांना आग्रहाची विनंती करतो की त्यांनी स्टेजवर येऊन या ठिकाणी सत्कार करावा. वंचित बहुजन आघाडी म्हणजे सर्वांच्या नेतृत्वाचं कुशल आणि सत्याचं प्रखर सूर्य म्हणजे ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेब. कारण की सर्व पक्षामध्ये जेव्हा आंबेडकर साहेबांचं लाईव्ह भाषण असेल किंवा कॉन्फरन्स असेल, याच्या प्रत्येक शब्दाला सर्व भारतातीलच नव्हे तर देशातील लोक त्यांच्या भाषणामधील सर्व शब्दाला अंडरलाईन करून त्या ठिकाणी शेकडो दिवस विचार करण्याचं काम करतात.
आणि यानंतर मी सत्कारासाठी बोलवणार आहे अंजलीताई आंबेडकरसाठी. मी या ठिकाणी अशोक पवार या ठिकाणी लवकरात लवकर स्टेजवर यायचं, वेळ नाही आपल्याजवळ. आणि यानंतर वाशिमचे डॉक्टर सिद्धार्थ देवळे साहेब, सगळ्यांचे लोकप्रिय आणि हृदय तज्ञ, जे आपल्या हृदयामध्ये बसतात आणि मनामध्ये बसतात, त्या सत्कारासाठी मी या ठिकाणी बोलवत आहे राहुल कांबळे. राहुल कांबळे सरांना या ठिकाणी विनंती करतो की या ठिकाणी सत्कार करावा. त्याचबरोबर सावंगाचे जहागीर, सावंगा जहागीरचे सरपंच सुभाष ढोके, आदिवासी समाज, आणि गणेश उगले काजळांबा पाटील समाज यांनी या ठिकाणी पक्षप्रवेश या ठिकाणी करत आहेत वंचित बहुजन आघाडीमध्ये.
मुलाखत घेऊन
मी यांना त्यांना समोर बोलून या ठिकाणी विशेषतः ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेबांच्या माध्यमातून या ठिकाणी दोन्ही सरपंच या ठिकाणी मी वंचित बहुजन आघाडी याच्यामध्ये या ठिकाणी बोलत आहे. यासमोर आपल्याला मार्गदर्शन करण्यासाठी ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेब या ठिकाणी नियोजितपणे आपल्याला राजकारण काय असते याच्यावर बोलतील आणि समाजकारण त्यासोबत कसा जोडला असतो आणि त्याच्यासोबत चक्र सायकल ट्रेन कसं फिरते अर्थकारण हे बोलतील.
तिचा फोटो गिटो काढून घे ना, तिथले फोटो त्या याच्यातच राहतात फक्त. पुन्हा इकडे दाखवतो तो. दाखवायला नाही देत का?
कार्यक्रमाचे असणारे आयोजक शंकर धोंडगे पाटील या ठिकाणी मायाबरोबर या ठिकाणी उपस्थित अनेक वर्ष काम केलेले असणारे अमरसिंग चव्हाण, त्याच्याचबरोबर उद्धवराव चव्हाण, डॉक्टर देवळे यांनी आपल्यासमोर मनोगत व्यक्त केले असे असणाऱ्या किरणताई गिरे, संदीप सावळे, राजू जामदळे आणि संजय गायकवाड, उरलेलं सगळं सन्मानित मंच, प्रतिष्ठित गावकरी बंधूंनो आणि भगिनी,
माईक काढून घ्या ना म्हणा बाजूले, माईक काढायला
आपण असणाऱ्या एका चक्रव्यूहात सापडलोय अशी असणारी परिस्थिती आहे. आणि हे चक्रव्यूह जे आहे दुसरं तिसरं कोणीच नाही तर पंतप्रधानानेच आपल्यासमोर रिंगवले अशी असणारी परिस्थिती आहे. चक्रव्यूहामध्ये एका बाजूला धर्म आहे आणि चक्रव्यूहामध्ये दुसऱ्या बाजूला शेतीचे प्रश्न आहेत अशी परिस्थिती आहे.
इथं आहे ना, क्लिअर येते.
कोणाला पकडायचं?
मधात नाही ते हे येईल ना.
धर्माला पकडलं तर प्रश्न सुटतात, प्रश्नाला पकडलं तर धर्म सुटतो अशी असणारी परिस्थिती आहे. पण हे चक्रव्यूह खरं आहे असं मी त्या ठिकाणी मानत नाही. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला, अयोध्येच्या संदर्भातला निर्णय दिला की लोकांच्या देशाच्या हितासाठी तिथे राम मंदिर बांधलं. सुप्रीम कोर्टाने निर्णय दिल्यानंतर सगळ्या देशवासियांनी, तो पारसी असेल, ख्रिश्चन असेल, हिंदू असेल, मुसलमान असेल, बौद्ध असेल, सुप्रीम कोर्टाने निर्णय दिला ना, सगळ्यांनी मान्य करा, सगळ्यांनी तो शांततेने मान्य केला. मान्य केल्यानंतर तो प्रश्न संपला असं त्या ठिकाणी आपण सांगतो. आणि कालांतराने जी समिती, न्यास समिती उभी राहिली, ती न्यास समिती तिथे असणारं मंदिर उभं करेल अशी असणारी परिस्थिती आहे. दुसऱ्या बाजूस आपण असताना बघितलं की शेतीवरती आधारित हा जो देशातला 60% माणूस आहे, 40% शहरात राहतो, 60% ग्रामीण भागात राहतो. याचा सगळ्यात मोठा असणारा जो प्रश्न आहे तो म्हणजे शेतीच्या संदर्भातला आहे. उत्तर भारतातला असणारा शेतकरी, त्याला MSP price मिळत नाही, हमी भाव मिळत नाही, म्हणून त्यांनी दिल्लीवरती मोर्चा काढला. 1 लाखाच्या वरती मोर्चा होता.
मी जाऊन तिथं भेट देऊन आलो. लोक स्वतःहूनच जेवणाची सोय करत होते, स्वतःहूनच तिथे हे करत होते, पण ते म्हटले आम्ही हटणार नाही. या शासनाने बांधावरती विकत घेता येईल हा जो कायदा केला तो आणि हमी भावाचा कायदा जोपर्यंत येत नाही तोपर्यंत आम्ही दिल्ली सोडणार. अनेक लोकांनी तिथे असणाऱ्या सोयी सवलती त्या आंदोलनकर्त्यांना त्या ठिकाणी दिल्या. एक वर्षानंतर भारतीय जनता पक्षाचं सरकार, नरेंद्र मोदींचं असणारा पंतप्रधान यांना कुठेतरी वाटलं की अर्धी मागणी आपण मान्य करावी आणि त्यांनी असं सांगितलं की बांधावरती विकत घेण्याचा जो अधिकार आहे तो अधिकार आम्ही असताना रद्द करू. यशवंतराव चव्हाण 60 साली ज्यावेळेस मुख्यमंत्री झाले आणि त्यांच्यानंतर वसंतराव नाईक असताना मुख्यमंत्री झाले, या दोघांनी मिळून शेतकऱ्याला वाचवण्यासाठी असताना कायदा केला. तो कायदा काय होता तर प्रत्येक तालुक्यामध्ये कृषी उत्पन्न बाजार समिती असेल आणि शेतकऱ्याचा माल या कृषी उत्पन्न बाजार समितीमध्येच खरेदी विक्री केला जाईल. हेतू हा होता त्या केंद्रात, त्या तालुक्यामध्ये त्या केंद्राचे उपकेंद्र असतील जेणेकरून शेतकऱ्याला येण्या जाण्यामध्ये त्रास होणार नाही अशी असणारी परिस्थिती होती. हेतू हा होता की शेतकऱ्याला व्यापाऱ्याबरोबर लढता येत नाही, भांडता येत नाही किंवा टिकत नाही. बाजार समितीमध्ये जो हमी भाव आहे त्या हमी भावामार्फतच तिथं विकत घेतल्या जाईल किंवा त्याच्यावरती भावामध्ये घेतल्या जाईल, याची असणारी दक्षता दोघांनी घेतली, याची दक्षता त्या दोघांनी घेतली. पण आत्ता आपण असताना बघत असाल की ह्या व्यवस्थेमध्ये बिघाड झाला. बिघाड काय झालाय की कृषी उत्पन्न बाजार समितीचे असणारे जे कोणी निवडून जातात ते व्यापारी, तिथला आमदार, तिथला खासदार सरकारला वेठीस धरतात आणि हमी भावापेक्षा कमी भावाने त्या ठिकाणी विकतात, अशी असतात, विकत घेतात, अशी असणारी परिस्थिती आहे. अपेक्षा आपल्या सगळ्यांची होती की सोयाबीनचा भाव 5,000च्या वरती निघाला, तो 5,000पर्यंत राहील. माझ्या माहितीप्रमाणे 15 दिवस राहिला आणि नंतर आज असताना तो 4,042 पर्यंत कमी आला. आपण काय म्हणतो, बाजारातला भाव आपल्या हातात नाही, त्याच्यामुळे मी काय करू? पण इथं लूट कशी होती ती मी आपल्याला सांगतो. मागच्या 3 महिन्यापूर्वी टमाट्याचा भाव वाढला होता की नव्हता? किती वाढला? 140 पर्यंत गेला ना, 150 पर्यंत गेला. आता टमाट्याचं असं पीक आहे, ते काय दर महिन्याला तर येत नाही असं मला वाटतं. त्याचं येण्याचं असताना सायकल आहे. नवीन पीक आलं का टमाट्याचं? टमाट्याचं नवीन पीक आलं नाही, तरीही चढलेला भाव पडला. आणि आज टमाटा कितीला आहे? 15 रुपये किलोला आहे ना. नवीन पीक आलं का? मग भाव कसा पडला? त्याचं गणित आहे. इथल्या खासदार, आमदार, व्यापारी, बाजार समिती, मंत्री, संत्री या सगळ्यांनी हा गेले 5 वर्ष चाललेला कारभार आहे, आज नाही. या वर्षाचा टमाटा आहे म्हणून आपल्याला टमाट्याचं सांगतोय. या सगळ्यांनी ठरवलं की बाजारातून टमाटा गायब करायचा, महिना सव्वा महिन्यासाठी गायब करायचा, येऊच द्यायचं नाही. नाफेड टमाटा विकत घेतो, माफेड विकत घेतो, व्यापारी विकत घेतो. भाव वाढायला लागला तर नाफेडने असताना त्याच्याकडचा टमाटा बाजारात आणला तर भाव कमी होतो, पण त्यांनी आणला. यांची सगळ्यांची एक सर्कल लिंक झाली, एक रिंग झाली. तुटवडा करायचा, भाव वाढू द्यायचा, महिनाभर आपण असताना लुटायचं आणि महिन्याभरानंतर पुन्हा असताना जैसे ते अशी परिस्थिती येऊ द्यायची. आता तुम्हाला कितीला लुटलं, ह्या गावाला कितीला लुटलं मला सांगा. कांदा म्हणजे टमाटा 150 रुपयापर्यंत गेला, आज 15 रुपये आहे. 150तून 15 वजा केले किती राहिले? 135. या गावामध्ये घरं किती आहेत? किती घरं आहेत? 400 असतील. 400 धरू. 135 गुणिले 400 किती होतात? 54,000. बरोबर. तालुक्यामध्ये गावं किती?
132 गावांना 54,000 किती कोटी होतात? 7 कोटी 12 लाख. वाशिममध्ये तालुके किती? 6. 6 आणि भागाकार किती? त्याला आकडे. एका जिल्ह्याला 42 कोटीला लुटलं. असे देशामध्ये किती जिल्हे आहेत, किती शहरं आहेत हे आपण असायला बघा. यावर्षी टमाट्याचा झाला, मागच्या वर्षी तुरीचा हाच प्रकार झाला. हे आता चोरांचं सरकार आलं, हे लुटारूंचं सरकार आलं. आता हे लुटारूंचं आणि चोरांचं सरकार काय करणार? इलेक्शन आले, इलेक्शनमध्ये काय करणार? शबाब, कबाब आणि महात्मा गांधी याचा वापर होणार की न होणार? त्याचा पैसा कोणाचा? तुमचाच पैसा, टमाट्यातला पैसा, तुमचाच पैसा. तुम्हाला फक्त इलेक्शनच्या माध्यमातून 100 रुपये लुटले, त्याच्यातले 10 रुपये द्यायचे, 10 रुपये खर्च करायचे, 90 रुपये पुन्हा द्यायचं आणि 5 वर्षासाठी पुन्हा लुटायला मोकळे. हे जे चोरांचं सरकार, म्हणून मी म्हटलं की एका बाजूला मोदी हा असताना सगळ्यात मोठा मदारी, त्यांनी शंकराचार्याचं सुद्धा ऐकलेलं नाही. 4 शंकराचार्यांनी काय सांगितलं की हा महिना चांगला नाही. आणि मी बघत होतो लग्नाच्या तिथी आहेत का, तर या महिन्यात लग्नाच्या तिथी नाही आहे. त्या शंकराचार्य जे म्हणत होते ते खरं होतं, पण त्यांनी ऐकलं नाही. त्याला मदाऱ्यासारखं आपल्याला असताना धर्मामध्ये अडकवायचं होतं इलेक्शनमध्ये, आणि इलेक्शनमध्ये धर्मामध्ये अडकून पुन्हा सत्ता घ्यायची. आज टमाटा झाला, कांदा झाला, तूर झाली, उद्या दुसरं काहीतरी होईल आणि त्याच्यातून लूट करायची, अशी असताना ती परिस्थिती आहे. माझं आव्हान आपल्या सगळ्यांना आहे की या लुटीतून थांबण्यासाठी सत्ता परिवर्तन होणं हे सगळ्यात महत्त्वाचं आहे.
तव्यावरची भाकरी आपण असताना उलटली नाही तर करपून जाते, तशी ही भाकरी करपलेली आहे. ही उलटून टाकल्याशिवाय दुसरा मार्ग राहिलेला नाही. पुढच्या जूनमध्ये सोयाबीनचं पीक आपण ज्यावेळेस घेऊ आणि बाजारामध्ये सप्टेंबर ऑक्टोबरला विकायला काढून 5,000चा भाव जर पाहिजे असेल तर ही सत्ता उलटली पाहिजे, ही उलटली पाहिजे. दोन गोष्टी करण्याच्या आहेत. मगाशी मी म्हणालो काय करण्याची गरज आहे. वसंतराव नाईक, सुधाकर नाईक यांनी असणारा जो कायदा केला, कृषी उत्पन्न बाजार समितीचा कायदा जो केला, त्याच्यामधल्या दोन बदल करण्याची गरज आहे. पहिला बदल, केंद्र शासन हमी भाव जाहीर करते. या हमी भावाच्या खाली ज्या ज्या कृषी उत्पन्न बाजार समितीच्या इलाक्यामध्ये हमी भावापेक्षा कमी केल्या जाईल त्या डायरेक्टरला 5 वर्षाची शिक्षा होईल आणि ज्या व्यापाऱ्याने कमी घेतलं त्यालाही 5 वर्षाची शिक्षा होईल. शिक्षेचं हे एकदा प्रावधान झालं, शिक्षेचं एकदा प्रावधान झालं की जे हमी भाव आहे त्या हमी भावापेक्षा कोणीही कमी विकणार नाही अशी असणारी परिस्थिती आहे. कापूस एका काळी ह्या ठिकाणी पिकत होता, बरोबर आहे की नाही? एक अधिकारशाही होती त्यावेळेस. त्यावेळेस इकडनं आपण असणारा कापूस पुसद, पुसद मार्फत किनवट असा जात होता की नाही? किनवटमध्ये 100 रुपये क्विंटल जास्ती मिळत होते की नव्हते? मिळत होते. अनेक जणांना आता असताना त्याचं माहीत नसेल, पण अनेक जणांनी त्यावेळेस स्वतःची असणारी घरं त्यावेळेस भरली, अशी असणारी परिस्थिती आहे. कायद्यातला छोटासा बदल, कायद्यातला छोटासा बदल हा केला तर या महाराष्ट्रामध्ये शेतकऱ्याची जी लूट होते ती लूट त्या ठिकाणी थांबेल, आपण असताना लक्षात घ्या. आणि म्हणून मित्रो, ही लूट थांबवायची असेल तर शासन बदलणं हे गरजेचं आहे. बीजेपीला उखडून टाकणं हे महत्वाचं आहे. एक वर्ष जिथं शेतकरी आंदोलन करतो, उन्हा पावसामध्ये बसतो, 2 डिग्रीच्या टेम्परेचरमध्ये बसतो, 44 डिग्रीच्या टेम्परेचरमध्ये आपण बाहेर पडत नाही, पण तो रस्त्यावरती त्या ठिकाणी बसला होता. या पंतप्रधानाला दयामाया नाही.
या पंतप्रधानाला ज्याला दयामाया नाही अशी असणाऱ्या माणसाला आपण सत्तेवरती कशाला बसवलं पाहिजे? सत्तेवरती बसणाऱ्या माणसाला करुणा पाहिजे, आपुलकी पाहिजे आणि लोकांच्या प्रश्नाशी सहानुभूती पाहिजे. ज्याला सहानुभूती नाही, आपुलकी नाही, करुणा नाही, याला सत्तेवरती आपण बसवता कामा नये. कारण का हा मग हिटलर होतो हे आपण असताना लक्षात घ्या. आणि म्हणून उद्याच्या असणाऱ्या लोकसभेमध्ये बीजेपीला आपण झोपवाल ही अपेक्षा बाळगून मी आपली सगळ्यांची रजा घेतो. जय भीम, जय भारत.
सर्वांनी शांतपणे बसायचं आहे. 2 मिनिटं फक्त या ठिकाणी मी आपण सर्व या ठिकाणी आलात आणि जोडगव्हाण गावामध्ये आणि जोडगव्हाण तांड्यामध्ये आपण सर्वांनी वंचित बहुजन आघाडीचे राष्ट्रीय अध्यक्ष ॲडव्होकेट बाळासाहेब आंबेडकर साहेब तसेच अंजलीताई आंबेडकर, किरणताई गिरे, वाशिम जिल्ह्यातील प्रसिद्ध डॉक्टर सिद्धार्थ देवळे साहेब, मालेगाव तालुक्यातील चाणक्य म्हणते राजकारणातील आमचे मामा श्रीमान सुभाष देवळे साहेब, सचिव, अध्यक्ष, प्रदेशाध्यक्ष या सर्वांनी आपण या ठिकाणी कार्यक्रमास वेळ काढून दिला. कारण समाजकारण हा राजकारणाचा पाया जरी असला तर त्याला अर्थकारण जुळलेलं असते. या अर्थ